बागलाण तालुक्यातील नामपूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बदलापूर येथे घडलेल्या लहान चिमुकलीवर लैंगिक अत्याचार शोषण याबाबत जाहीर निषेध व्यक्त केला असून हळूहळू पूर्ण महाराष्ट्रात गावा शहरात तालुक्यात या घटनेमुळे तमाम जनमानसांच्या भावना दुखवल्या गेल्या असून अशा या नराधमाला भर चौकात जलद गतीने फाशी व्हावी अशी सर्व सकल समाजाकडून मागणी होत आहे. अक्षय शिंदे या नराधमाला तात्काळ सरकारने फाशी न दिल्यास महाराष्ट्रासहित बागलाण तालुक्यातील नामपूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॉक्टर प्रशांत सोनवणे, शिवसेना तालुका अध्यक्ष तालुका प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निषेध करण्यात आला. यावेळी राजेंद्र चौरे, जिल्हा उपप्रमुख सहकार सेना मनोहर पाटील, शिवसेना शहर प्रमुख गटप्रमुख सुनील खैरनार, गणेश सावंत, विजय पवार, योगेश निकम, दिलीप कुंभार, धनराज कुंभार, रतन पवार, राकेश देवरे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी राजेंद्र आप्पासाहेब चौरे. बघा, आताचं जे विद्यमान सरकार आहे यांनी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे आणि लाडक्या भाचीला आज नराधमांनी असं रस्त्यावर बलात्कार होत आहेत, यासारखे वाईट कृत्य काही नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण मणिपूरसारख्या गोष्टी आज आपण ऐकत होतो, ते आज महाराष्ट्रात येऊन गेलेले आहेत आणि महाराष्ट्रात लाडकी बहीण ही योजना आता चालू केलेली आहे. आणि बघा, महाराष्ट्रामध्ये ही लाडकी बहीण योजना चालू करत असताना आज लाडक्या बहिणींना आज आज नराधम असं हे विकृत असं या परिस्थितीमध्ये आणून ठेवलेले आहे की आज बायांना, महिलांना, मुलींना घरातून बाहेर निघावं कसं हा प्रश्न पडलेला आहे. आणि हे सगळं बघत असताना शाळेसारख्या पवित्र ठिकाणी सुद्धा आज या नराधम या लहान लहान मुलींवर बलात्कार करतायत. किती वाईट आणि घृणास्पद अशीच पद्धती. या जे नराधम आहेत यांना फाशी झाली पाहिजे. जर फाशी झाली नसेल तर या बाया महिला जे आहेत, जे स्त्रिया आहेत, ज्या मुली आहेत यांना सिक्युरिटी कशी काय मिळेल? आणि यासाठी हा सरकार अपयशी ठरलेला आहे असं प्रत्येक ठिकाणून दिसून येत आहेत. आणि हा भयावह वातावरण आहे, हे सरकारने निवडावं आणि यांना जे नराधम जे आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे असं मी या वतीने, शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी सांगतोय की ते झालं पाहिजे.
लवकरात लवकर जर फाशी दिली नाही तर शिवसेना परत तीव्र आंदोलन करेल, हे नामपूर शिवसेनेच्या वतीने सांगतोय. जय भवानी.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी नामपूर.